श्रीराम समर्थ. श्री समर्थ चरित्रामृत भाग क्रमांक अकरा. माहुलीच्या ठाणेदारास वठणीवर आणले. काफर न रहेगा या यावनी सूत्राचा अनेक मोगलांनी पुरस्कार केला आणि कधी आमिष दाखवून तर कधी तलवारीच्या बळावर त्यांनी अनेक हिंदूंना बाटवले. ही प्रथा केवळ राजे महाराजे यांच्यापुरतीच मर्यादित नसून एखाद्या गावच्या यत्कश्चित ठाणेदारापर्यंत हे लोण पोचले होते. गावातल्या शूर आणि निधड्या छातीच्या वीरांसमोर यांची लढण्याची छाती नव्हती. त्यामुळे गावातले गोसावी, बैरागी, भिक्षुक पाहवायचे आणि त्यांचा छळ करायचा असा प्रकार सर्रास चालू होता. माहुली गावातला ठाणेदार असाच उन्मत्त झाला होता. त्याने ब्राह्मणांची स्नानसंध्या बंद केली, यज्ञ थांबवले, कीर्तने मोडली आणि अनेकांना आपली अंधार कोठडी दाखवली. याच गावात दुर्दैवाने उद्धव स्वामींचा मुक्काम होता. ते पहाटे नदीवर जाऊन स्नान करीत असत आणि घरी येऊन नित्यनैमित्तिक कार्य करीत असत. ही वार्ता कुणी चुगलखोराने ठाणेदारांच्या कानावर घातली. झाले, माकडाच्या हाती कोलीत सापडल्याप्रमाणे उद्धवाला त्रास देण्याचा मार्ग त्यांना सापडला. त्यांनी उद्धवाला जेरबंद केले आणि आपल्या कोठडीत टाकले. छळाला सुरुवात झाली. अन्न पाणी नाही, शिवाय शिव्यांचा वर्षाव. अशा स्थितीत चार सहा दिवस गेले. शेवटी एक दिवस त्याने अगदी कळकळून समर्थांची प्रार्थना केली आणि तो म्हणाला, महाराज, समर्थाची या सेवका वक्र पाही, ही आपली वाणी माझ्याच बाबतीत कशी खोटी झाली? महाराज, ठाणेदाराने समर्थ भक्तांचा छळ करावा आणि समर्थांनी त्याची काहीच दाद घेऊ नये, यात लोकांना संप्रदायाबद्दल अविश्वास वाटावा, रामनामावरची श्रद्धा ढासळावी, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. महाराज, काहीही करा आणि ताबडतोब धाव घ्या. समर्थांनी हा उद्धवाचा धावा ऐकला आणि स्मरण मात्रे धाव घेणारे समर्थ लगेच निघाले. एक दोन घटकातच कोठडीबाहेर समर्थांची वाणी उमटली. आवाजावरून समर्थ पुष्कळच संतापलेले दिसत होते. छडीचा आवाज, कुणाच्या तरी आर्त किंकाळ्या आणि समर्थांचा चढता आणि वाढता शब्द ऐकल्याबरोबर उद्धवाने खिडकीतून बाहेर पाहिले पाहिले. समर्थांनी वेताची लांबलचक छडी घेतली आहे आणि यवनावर सापडेल त्या ठिकाणी समर्थ प्रहार करीत आहेत व ठाणेदार गयावया करून जमिनीवर लोळत आहे, असे दृश्य उद्धवाने पाहिले. उद्धवाच्या जीवात जीव आला. त्याने समर्थांना भक्तिभावाने वंदन केले. ठाणेदाराच्या अंगातून रक्ताच्या धारा लागल्या. शेवटी त्याने समर्थांचे पाय धरले आणि म्हणाले, महाराज, मी चुकलो. विनाकारण समर्थांच्या शिष्याला मी त्रास दिला. महाराज, आपण कृपावंत आहात, मज दिनावर कृपा करा आणि मला प्राणदान द्या. असे म्हटल्यावर समर्थांनी छडी टाकली. उद्धवाला कोठडीबाहेर आणले आणि गुरु शिष्य निघाले. ठाणेदाराला समर्थांच्या सामर्थ्याची प्रचिती आली होती.
समर्थांची तिरंदाजी. इतका थोर पुरुष कोणत्याही कारणाकरिता का होईना पण आपल्या घरी आला आहे तेव्हा त्याला तसाच जाऊ देणे ठाणेदाराला पटेना. त्याने समर्थांना काही दिवस आपल्या घरी ठेवून घेतले आणि तेवढ्या अवधीत एक दिवस आपली स्वतःची तिरंदाजी दाखवण्यासाठी समर्थांना गावच्या मैदानावर नेले. प्रथम काही मामूली प्रयोग झाले आणि आपला तीर किती लांब जातो हे दाखवण्यासाठी ठाणेदाराने धनुष्य बाण घेतले. त्याने तीर लावून धनुष्य आकर्ण ओढले आणि तीर सोडल्याबरोबर समर्थांनी ताबडतोब डाव्या हाताने त्याचा तीर पकडला. असे दहा पाच वेळा झाले. नंतर समर्थ म्हणाले, खां साहेब, आता आम्ही बघतो आम्हाला काही जमते का. समर्थांनी बाण लावला आणि धनुष्य ताणून बाण सोडला. त्यांचा बाण पकडण्यासाठी खांसाहेब अगदी पवित्र्यात उभे होते. बाणाचा टणत्कार झाल्याबरोबर ठाणेदार बाजूला सरला. समर्थ म्हणाले, खांसाहेब, बाण आणा ना. ठाणेदाराने दीड दोन मैलावर गेलेला बाण आणला. समर्थांनी पुन्हा बाण लावला, पुन्हा सोडला. तो केव्हा सुटला आणि कुठे गेला हे ठाणेदाराला समजलेच नाही. शेवटी समर्थांनी दिशा दाखवल्यावर ठाणेदार पळत सुटला. अर्ध्या तासात ठाणेदाराचे दहा पाच मैल पळणे झाले. अंगातून घामाच्या धारा लागल्या. ठाणेदार धापा टाकू लागला. शेवटी समर्थ म्हणाले, काय खासाहेब, आम्ही आपली गोसावी माणसे, आमच्याजवळ काहीच कसब नाही आणि कधी नाही ते आज धनुष्यबाण हातात आले आहे. आता संध्याकाळपर्यंत आपण हाच खेळ खेळू. ठाणेदार म्हणाला, महाराज, आता आपण हा कार्यक्रम उद्या करू. समर्थ म्हणाले, का हो, दमला का? ठाणेदार म्हणाला, महाराज, खरे सांगायचे म्हणजे आता प्राण जायची वेळ आली आहे. आता फार तर पळत एकदा जाईन, पण येताना चौघांच्या खांद्याचा आधार घेऊनच यावे लागेल. महाराज, मला आपल्या सामर्थ्याची कल्पना नव्हती. मी आपल्या तिरंदाजीने थक्क झालो आहे. समर्थ म्हणाले, ठाणेदार पाटील, जगात शेराला सव्वाशेर असतोच, तेव्हा आपल्या धनाचा, अधिकाराचा, सामर्थ्याचा उपयोग प्रजेच्या छळाकरता न करता संरक्षणासाठी करीत जा. जगात जशाच तसे वागणारी काही माणसे असतात, तेव्हा अहंकार टाका आणि माणसांसारखे वागा. पुढे आहे मुसळराम गोसावी एक. कल्याण गोसावी, उद्धव गोसावी यांच्या तोलाचे सामर्थ समर्थांचे मुसळराम गोसावी नावाचे शिष्य मसूर मठावर नेमले होते. ते एकदा समर्थांच्या दर्शनाकरता निघाले होते. ते एका खेड्यात गेले. तेथे एका कुलकर्णी नावाच्या ब्राह्मणाकडे उतरले. तो ब्राह्मण शाक्त होता. काही शाक्तांच्या देवीला मद्यमासाचा नैवेद्य असतो. हा नैवेद्य शास्त्राप्रमाणे मर्यादित असल्यास हरकत नाही. मांस शोषित भोजने असे संध्येत वचन आहे.
तेव्हा देवीला मद्यमासाचा नैवेद्य लागतो. या निमित्ताखाली कित्येक शाक्त मद्यमासांच्या अधीन होतात. मुसळरामांनी कपाळात शेंदूर लावला होता. हे पाहून त्या ब्राह्मणास वाटले हे शाक्त असावेत, म्हणून त्याने त्यांच्या पानात मद्य वाढले. तिथे जमलेले सर्व शाक्त होते. मुसळराम अनेक मंत्रतंत्रात पारंगत होते. शाक्तांनी केलेले कृत्य त्यांच्या लक्षात आले. ते शरीरानेही मजबूत होते. ते रोज बाराशे सूर्यनमस्कार घालीत असत. समर्थांचे काही शिष्य असे असत. यांना मुसळराम म्हणण्याचे कारण यांच्या खांद्यावर सात फूट उंचीचे व वीस शेर वजनाचे मुसळ नेहमी असे. मुसळावर प्रताप मारुती कोरला होता. मुसळराम त्या दहा बारा जणास भारी होता. परंतु समर्थांच्या आज्ञेखेरीज मंत्र व सामर्थ्य यांचा उपयोग करावायचा नाही असा समर्थांचा दंडक होता. म्हणून त्यांनी समर्थांचे ध्यान केले. तेव्हा ते त्यांच्या पाठीशी गुप्तपणे आले. मुसळरामास वाढलेले मद्य संपलेले पाहून शाक्त पुन्हा पुन्हा वाढीत होता. आपण जेवढे मद्य वाढावे तेवढे हा पिऊन टाकतो, म्हणून याला इथेच पुरून टाकावे असा त्यांनी विचार केला. मुसळरामास ते कोयत्याने तोडणार तोच समर्थ तिथे प्रकट झाले. त्यांनी शाक्तास जबरदस्त शिक्षा केली. पुढे आहे मुसळराम गोसावी दोन नंबर. मुसळराम गोसावी मसुरास असताना एकदा माध्यान्ह स्नानासाठी ओढ्यावर निघाले. हा गलेलठ्ठ आडवा तिडवा साधू या गावात बरेच दिवस आहेत, याची जरा गंमत करावी म्हणून काही पठाणांनी त्यांना अडवले व ते म्हणाले, गोसावी बुवा, ते मुसळ खाली टाका व मग पुढे जा. मुसळराम म्हणाले, मुसळ टाकतो पण ते तुम्ही उचलले पाहिजे. पठाण म्हणाले, अरे दाढीवाल्या, मुसळच काय, तुला पण उचलू. मुसळरामांनी ठीक आहे असे म्हणून मुसळ खाली टाकले. त्यांच्यातील एक आडदांड पठाणाने ते मुसळ घेऊन मुसळरामांच्या टाळक्यात मारण्याचा विचार केला. पठाणाने मुसळास हात घातला पण मुसळ उचलता येईना. मुसळ त्याला उचलत नाही असे पाहून दुसरा पठाण मदतीला आला. तरीसुद्धा मुसळ हलेना. आणखी दोघे मदतीला गेले तरी तीच अवस्था. दुसरे दोन उभे होते, त्यापैकी एकाने मुसळरामास गोळी मारून ठार करावे असा विचार केला. हे अंतर्ज्ञानी समर्थांनी जाणले व हातात वेताची छडी घेऊन ते तत्काळ प्रकट झाले. समर्थांनी उभे असलेल्या वेताच्या छडीने तडाखे लगावले. समर्थांना पाहताच पठाणांची गाळण उडाली. ते समर्थास शरण आले. समर्थांनी राम रहीम एकच आहेत असे सांगून इतप्पर असे कृत्य करू नये, स्वतःच्या धर्माप्रमाणे वागावे अशी त्यांना जाणीव दिली. पुढे आहे मुसळराम गोसावी तीन नंबर.
साताऱ्यास एकदा एक पोटभरू कीर्तनकार आला होता. तो केवळ पोट भरण्यासाठी कीर्तन करीत असे. त्याच्याजवळ काही शाबरी विद्या होती. कीर्तन झाल्यावर तो लोकांना असे सांगे, महाराज शांत रहा, आता कीर्तन समाप्त झाले आहे. उपासनेचा मोठा आश्रयो या समर्थ वचनाप्रमाणे मी एक कोटी गायत्री जप केला आहे. मी समर्थ शिष्य आहे. माझ्यासारखा समर्थांच्या इतर शिष्यात कोणी नाही. मुसळराम, कल्याण वगैरे बरेच गलेलठ्ठ शिष्य समर्थांच्या जवळ आहेत. सध्या मुसळराम इथेच आहेत असे समजते, पण माझ्या कीर्तनास येण्याची त्यांची हिंमत नाही. तरी आता माझ्या देवतेचे सामर्थ्य पहा, असे म्हणून कीर्तनकाराने वर हात केला. त्याबरोबर फुले, खारका, बत्तासे, पेढे, साबण्या, रेवड्या वगैरे खाद्यपदार्थ वरून खाली पडले. त्या पदार्थांचा देवळात गुडघ्या इतका ढीग पडला. हा चमत्कार पाहून सर्वांना आश्चर्य वाटले. सर्वजण त्यातला प्रसाद घेऊन घरी गेले. हे वर्तमान कर्णोपकर्णी मुसळरामांच्या कानी गेले. मुसळराम म्हणाले, तो समर्थांचा शिष्य आहे आणि तो समर्थांना न विचारता असे चमत्कार करतो. कोणीही समर्थ शिष्य समर्थांच्या आज्ञेशिवाय असे करणार नाही. हा कोणीतरी लुच्चा भोंदू कीर्तनकार असला पाहिजे. मी मी उद्या कीर्तनास येतो, तुम्ही काही बोलून गवगवा करू नका. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी मुसळराम कीर्तनास गेले व बाहेर दरवाजात उभे राहिले. बुवांचे कीर्तन संपले. बुवांनी मंडळींना सांगितले, मंडळी हो, आज बर्फी प्रसाद आहे, तरी तोंड वर करून प्रसाद खाण्यासाठी तयार राहा. ह्या बुवाजवळ शाबरी विद्या आहे हे मुसळरामांनी ओळखले व भूतांच्या प्रतिनिधीस बोलावून सांगितले की आजच्या कीर्तनाच्या शेवटी बुवांनी तुम्हाला हाक मारली की तुम्ही विष्ठा, शेण, मद्य, मांस, हाडे वगैरे टाका. त्याप्रमाणे बुवांनी आपल्या देवतेस हाक मारली व आज बर्फी प्रसाद द्या म्हटले. त्याबरोबर मंडळीस वर नमूद केलेला प्रसाद मिळाला. त्याबरोबर मंडळींनी कीर्तनकाराला लाथा, बुक्क्या, चापट्या मारल्या. कुणी त्यांचा अंगरखा फाडला, उपरणे फेकून दिले, पगडीचा फुटबॉल केला. हे दृश्य दुरून मुसळराम पाहत होते. शेवटी मुसळरामास दया आली व त्यांनी कीर्तनकारास सोडवले. ते त्यास म्हणाले, अतप्पर पोटासाठी ही चेटकी विद्या उपयोगात आणू नये. कीर्तनकार मुसळरामास शरण आला. नंतर कीर्तनकारास घेऊन मुसळराम समर्थांकडे गेले. समर्थ त्याला म्हणाले, असा जादूटोणा का करता? कीर्तनकार म्हणाला, माझ्या मुलीचे लग्न आहे, पैशाची उणीव आहे, एवढेच ना? समर्थ म्हणाले, मी त्याची सोय करतो. पुढे समर्थांनी राजश्रीकडून अडीच हजार रुपये कीर्तनकारास दिले व सांगितले की अशा आडमार्गाने जाऊ नका, रामरायाची सेवा करा, त्याच्या कृपेने काही कमी पडणार नाही. दाता एक रघुनंदन, वरकड लंडी देईल कोण, हे लक्षात ठेवून वागा. पुढे आहे मशा महाराजची गोष्ट, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय.